श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळता वृत्तांत अक्कलकोटी साक्षाती यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे प्रि विप्र बाळाप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जावोनी बैसावे हो अनुष्ठानी. श्रीगुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला तयासी विचार निघाले तेथुनी सत्वर. जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नरसिंह सरस्वती पावले प्रेमभावे वंदिली. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करुनी जप ध्यान आटोपुनी मागती येती गावात. सेवा सेवेकऱ्याबरोबर मागोनिया मधुकरी भोजनोत्तरी संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बैसती जप ध्यानी. अस्ता जाता वा स्मरणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. सद्गुरु प्राप्तीकरिता सोडूनी गृहसुत कांता शीतोष्णाची पर्वा न करता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परी तयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखोनी ऐसे परी बाळप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमचे सदनी. जे जे पडेल आम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मनविले दोन दिवस तैसे केले. पोट भरुनी जेवले परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्यांचे घरी मागोनिया मधुकरी. जावोनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चिंतास सद्गुरुप्राप्तीची लागली. हीन आपले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सदा गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिंती स्वप्न तीन यतिमूर्ती येऊनिया दर्शन देती बाळप्पा चित्ती सुखावे. परी दिवस गेल्यावरी निद्रस्थ असता एके रात्री. एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामीरूपे नांदत. तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण जे केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलता खालुनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारले. नित्यकर्म आटोपिले ग्रामामाजी परत आले गेले भिक्षेकारणे.
त्या दिवशी ग्रामाभितरी पंचपक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी जाहले. चरण चाली चालुनी अक्कलकोटी दुसरे दिनी. बाळप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिले. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठी भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत श्रोते सदा परिसोत एकोद्देशाय गोढा क्षीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ.